श्री गणेशाय नमः. माझ्या सर्व आदरणीय श्रद्धाळू श्री गणेश भक्तांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण ज्या कारणाच्या निमित्ताने या ठिकाणी जमलो आहोत तो म्हणजे विशेष असा गणपतीचा प्रिय असा एक मुहूर्त आहे. आजचा दिवस नक्कीच सामान्य नाही. आज वर्षभरातून अत्यंत दुर्मिळतेने येणारा अंगारक संकष्टी चतुर्थीचा महायोग आहे. या वातावरणामध्ये एक वेगळीच दैवी ऊर्जा भरलेली आहे आणि आत्ताची ही वेळ चंद्रोदयाची अशी पवित्र वेळ आहे. आज दुपारपासून जेव्हा मी तुम्ही पाठवलेली नावे आणि गोत्रांची यादी वाचत होतो तेव्हा मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. ही कागदावर लिहिलेली फक्त नावे नाहीत, तर त्यामागे तुमच्या मनातील मोठी तळमळ आहे. कोणाला कर्जाची चिंता आहे, कोणाला मुलांच्या शिक्षणाची, तर कोणाला व्यवसायाची, नोकरीची. ही सर्वांच्या मनाची घालमेल मी नक्कीच समजू शकतो. पण एक लक्षात ठेवा, ज्याने आपल्याला समस्या दिली आहे त्याच्याकडेच त्याचे उत्तर सुद्धा आहे. आज आपण जी नावे इथे घेतली आहे ती आता माझी किंवा तुमची राहिलेली नाही, ती आता साक्षात गणपती बाप्पाच्या चरणी पोहोचली आहे. आज आपण इथे का जमलो आहोत, तर शास्त्रात सांगितलेलं आहे की एका दिव्याने दुसरा दिवा लावला की प्रकाश वाढत जातो. तसेच जेव्हा अनेक भक्त एकाच वेळी ईश्वराला प्रार्थना करतात तेव्हा त्या सामुदायिक प्रार्थनेचा आवाज हा थेट भगवंताच्या चरणांपर्यंत पोहोचतो. अनेक जण मला सांगतात, गुरुजी मी कर्जाने खूप त्रासलो आहे. तर बंधूंनो, ऋण म्हणजे कर्ज हे फक्त पैशांचे कधीच नसते. कधी कधी हे आपल्या कर्माचे असते. आणि आजचा हा अंगारक योग यासाठीच महत्त्वाचा आहे. गणपती हा ऋणहर्ता आहे. ऋणहर्ता म्हणजे काय? जो तुमचे दुःख, दारिद्र्य आणि कर्ज हे नाहीसे करतो. म्हणून माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे, पुढचा जो काही वेळ आपण या स्तोत्र पठणामध्ये घालवणार आहोत तेव्हा आपले मन पूर्णपणे एकाग्र करा, डोळे बंद करा आणि अशी भावना ठेवा की हे बाप्पा, माझ्या डोक्यावरचे सर्व ओझे मी आज तुझ्या पायावर ठेवत आहे. चला तर मग अत्यंत श्रद्धेने आणि आदरभावाने या दिव्य साधनेला आपण सुरुवात करूया.